नमस्कार मित्रांनो, लोकप्रिय आणि दिवंगत अभिनेते शरद तळवळकर हे मराठी चित्रपटसृष्टीतील अभिनेते आहेत. हावाभावावरून ते सगळ्या भावना दाखवण्यासाठी ओळखले जातात, मग ते विनोद असो की वेदना असो. त्यांचं नाटकांवर असलेलं प्रेम हे सगळ्यांना माहीत आहे. एक विनोदी अभिनेता म्हणून त्यांची मराठी सृष्टीत ओळख असली तरी त्यांनी गंभीर भूमिकाही तितक्याच चांगल्या प्रकारे पार पाडल्या. दोन हजार एक मध्ये शरद तळवळकर यांचं निधन झालं. त्यांची दोन्ही मुलं ही परदेशात राहतात. दरम्यान आता एक माहिती समोर आली असून त्यात म्हटलं आहे की शरद यांचा नातू हा हॉलिवूड अभिनेता आहे. तर मित्रांनो, आपण ज्येष्ठ अभिनेते शरद तळवळकर यांच्या नातूला पाहिले आहे का? तर चला जाणून घेऊया आज आपण त्यांच्याविषयी. शरद तळवळकर यांच्या नातूचे नाव कपिल तळवळकर असे आहे. कपिलचं आजोबासोबत चांगलं बॉन्डिंग होतं. आता कपिल तळवळकर हा आपल्या आजोबाप्रमाणे सिनेमासृष्टीत आपलं नाव उंच करत आहे. एवढंच नाही तर त्याने हॉलिवूडमध्ये देखील आपलं नाव कमावलं आहे. अमेरिकेमध्ये राहून नाटकात काम करण्यास सुरुवात त्याने केली आहे. संगीतकार, अभिनेता, पटकथाकार, लेखक अशी कपिलनं हॉलिवूडमध्ये ओळख बनवली आहे. अमेरिकन प्रिन्सेस या चित्रपटातून तो हॉलिवूडमध्ये लोकप्रिय झाला आहे. तर तो वेगवेगळ्या सिरीजमध्ये देखील झळकलेला आहे. त्यामुळे त्याला प्रचंड लोकप्रियता मिळाली. कपिलनं अभिनेता म्हणून तर ओळख बनवलीच, पण काही चित्रपटांसाठी त्यानं डबिंग आर्टिस्ट म्हणूनही काम केलं. कपिल त्याच्या आजोबांसोबतचे फोटो नेहमी सोशल मीडियावर शेअर करतो. त्याच्या खोलीतही आजोबा शरद तळवळकर यांच्या चित्रपटाचा एक फोटो आहे. त्यामुळे निश्चितच तळवळकर यांचा नातू म्हणून मराठी प्रेक्षकांना त्याचा अभिमान आहे. तर मित्रांनो, आपल्यांना ज्येष्ठ अभिनेते शरद तळवळकर यांच्या नातूविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.